नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. नमस्कार. शनी शिंगणापूर या देवस्थानच्या मध्ये ज्या गडबडी चालू आहेत, घोटाळे चालू आहेत, अनेक आरोप प्रत्यारोप आणि अनेक चर्चा, अनेक प्रकारच्या चर्चा आपल्याला ऐकायला मिळत आहेत. तर विषय असा आहे की शनी शिंगणापूरच्या देवस्थानमध्ये जे काही कर्मचारी आहेत, जे काही अधिकारी आहेत, त्यांनी या सर्वांनी, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी कोट्यवधी रुपयांचा घोटाळा बनावट ॲपच्या माध्यमातून केला असं बातम्या आणि पोलिसांकडे निवेदन सुद्धा देण्यात आलेलं आहे. तर आपल्यासोबत यावेळी डॉक्टर वैभव शेटे, शनी शिंगणापूर देवस्थानचे माजी विश्वस्त आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी आपण या संदर्भात चर्चा करणार आहोत. तर डॉक्टर साहेब, मला सांगा की आपण बरेच समजा तुम्ही देवस्थानमध्ये कारभार बघितला विश्वस्त या नात्यानं, तर त्यावेळी तुम्हाला काय काय अनुभवले, कशा पद्धतीने तुम्ही काय सांगाल सध्या जो घोटाळा आहे त्याबद्दल काय सांगाल?
मुळात आत्ता जे आपल्याला दिसतंय की हा बनावट ॲपच्या द्वारे घोटाळा झालाय, तर असे अनेक वर्षापासून आणि अनेक छोट्या मोठ्या भ्रष्टाचाराच्या गोष्टी वेळोवेळी मी विश्वस्त असताना किंवा त्यानंतर शक्य तेवढ्या ताकदीनं उठवण्याचा आम्ही प्रयत्न केला. पण आजपर्यंत त्याच्यावर निर्णायक अशी काही कृती झालेली आम्हाला जाणवली नाही सरकारच्या वतीने किंवा इतर चॅरिटेबल कमिशनर असतील किंवा ह्या, त्यामुळं हा भ्रष्टाचार दिवसेंदिवस वाढत गेला. आणि गेल्या काही महिन्यापासून देवस्थानवरती कुणाचाही अधिकार नसल्यासारखे तिथले अधिकारी एकदम बेबंदशाहीने वागतात. म्हणजे देवस्थान जणू आपल्या घरचंच आहे, वाटेल ते निर्णय घेणे, वाटेल ते पगारवाढ देणे, कर्मचाऱ्यांच्या बदल्या करणे, अगदी घरचा कारभार असल्यासारखं ते चालतं, कुणाचं नियंत्रण नाही आहे. त्याच्यातनं ह्या सगळ्या गोष्टी होतात. आणि देवस्थानची पुजारी, काही ठराविक कर्मचारी, काही ठराविक पुजारी आणि काही ठराविक अधिकारी, ह्या सगळ्यांनी संगनमताने एक पॅरलल यंत्रणा देवस्थानमध्ये चालवली आणि देवस्थानचा महसूल कोट्यवधीचा बुडाला आणि तो स्वतःकडे वळवला. अशा बऱ्याच घटना आहेत. तर त्यातला हा एक बनावट ॲपचा जे प्रकार आहे, तर ही घटना ती त्यातलीच आहे.
या संदर्भात काय तुमच्या अपेक्षा आहेत? समजा आता धर्मादाय आयुक्त तुम्ही सांगितलं की त्यांची भूमिका, पोलीस प्रशासनाची भूमिका किंवा सत्ताधारी सरकार आहे, सत्ताधारी जसं म्हणजे मुख्यमंत्री असतील, बाकीचे, त्या संदर्भ या जे हा फार गंभीर प्रकरण आहे, फार गंभीर मुद्दा आहे भ्रष्टाचाराचा. कारण शनी देवता ही जी न्यायाची देवता आहे आणि या ठिकाणी झालेला भ्रष्टाचार हा शनी भक्तांच्या श्रद्धेचा अपमान करणार आहे. तर या संदर्भात समजा तुमचं काय म्हणजे भूमिका काय, काय अपेक्षा काय तुमची, काय करावं?
आता या संदर्भात मी पोलीस अधीक्षकांची तशी भेट घेतलेली आहे. त्यानंतर चॅरिटी कमिशनरना पण मी जाऊन भेटलोय, त्यांना पत्र दिलंय.
पण याच्यात आता थोडासा राजकीय निर्णय होणं अपेक्षित आहे. 2014 साली देवस्थान शासन जमा होईल असा निर्णय देवस्थानच्या संदर्भात सरकारने घेतला होता, तर त्याची अंमलबजावणी व्हावी अशी आमची त्यावेळेसची मागणी होती. मध्यंतरी ग्रामस्थांकडेच देवस्थान राहावं अशी मागणी होती. पण एकंदरीत ह्या सगळ्या घटना बघितल्यावर आता असं वाटतंय की जे काही होईल ते तात्काळ होणं गरजेचं आहे. म्हणजे याच्यामध्ये राजकीय महत्वाकांक्षा दाखवून, राजकीय इच्छाशक्ती दाखवून मी आमदार साहेबांशी बोललो या संदर्भात. लवकरच पालकमंत्र्यांची भेट घेऊन मी सविस्तर ह्या विषयात आम्ही बोलणार आहोत. आणि आवश्यकता वाटल्यास विधी न्याय खातं ज्यांच्याकडे आहे, जे आदरणीय मुख्यमंत्री यांची भेट घेऊ आणि या संदर्भात लवकरात लवकर निर्णय येईल अशी अपेक्षा मी व्यक्त करतो.
आता ते ॲपचं बनावट ॲप जो तयार केला तो प्रश्न, तो जो मुद्दा आहे तो सायबर डिपार्टमेंट जे आहे, सायबर क्राईम त्याच्याशी संबंधित आहे. तर त्या डिपार्टमेंटकडून आपली काय अपेक्षा आहे? काय?
पोलीस अधीक्षक साहेब सोमनाथ घारगे साहेबांची मी ज्यावेळेस भेट घेतली त्यावेळेस त्यांनी मला सविस्तर आणि अतिशय चांगला प्रतिसाद याच्यामध्ये दिला. त्यांनी सगळं प्रकरण जाणून घेतलं. आता आज बकरी ईद आहे, बकरी ईद झाल्यानंतर ते स्वतः शिंगणापूरला येतो म्हणून त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे आणि एक 2-3 दिवसात ते येतील आणि त्यानंतर सगळा जो टेक्निकल आहे आता ह्या सगळ्या गोष्टी, तर हा सायबरच्या अंतर्गत सगळा विषय आहे. तर आमची मागणी तीच आहे की अतिशय निपक्षपातीपणे आणि एक अतिशय कसून चौकशी या प्रकरणात होईल आणि मला अपेक्षा आहे की पोलीस अधीक्षक साहेब त्यांचा शब्द पाळतील.
नक्कीच या ठिकाणी डॉक्टरांनी जे सांगितलं त्याच्याशी समजा पूर्णपणे आपण सहमत किंवा आपण सहमत आहोत आणि शनी भक्तांच्या सुद्धा ह्याच भावना आहेत, हेच होणं अपेक्षित आहे. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.